आज आपण दर्शनासाठी कुठे जाणार आहोत माहिती आहे? जेथे इंद्रदेवाने पृथ्वीवर महायाग केला, कुबेर गंगा आणि इंद्रायणी या नद्यांचा संगम झाला, कुबेराने त्याचे धन पेरले, माऊलींच्या समाधी सोहळ्यासाठी स्वतः विठ्ठल जेथे आले, आषाढी कार्तिकीला वारकरी नामघोषाचा गजर जेथे करतात, अजानुवृक्ष आणि सुवर्ण पिंपळ आपली छाया देऊळवाड्यावर धरतात, जेथे कळसाचे हलणे आणि भिंतीचे चालणेही शक्य आहे, असेच तीर्थक्षेत्र म्हणजेच देवाची आळंदी. तर ही आहे सकाळची 5 वाजेची वेळ. लवकर उठून आणि आवरून आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आम्ही सकाळी सकाळी पुण्याहून निघालो होतो. पुण्याहून आळंदी जवळपास 22 किलोमीटर दूर आहे. त्यामुळे अप्रॉक्सिमेटली इथे पोचण्यासाठी जवळपास 30 ते 40 मिनिटांचा वेळ लागतो. इथे तुम्ही बसने किंवा प्रायव्हेट व्हेकल, कार किंवा बाईकने सुद्धा येऊ शकतात. तुम्ही आळंदीला पोचलात की मंदिराच्या बाजूलाच कार किंवा बाईकसाठी पार्किंगसुद्धा उपलब्ध आहे. नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत आळंदी दर्शनासाठी आणि आत्ता आपण आहोत इंद्रायणीच्या काठावर. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इंद्रायणीच्या काठावर मस्त भक्तांची वर्दळ जमली आहे. यानंतर आपण माऊलींचं दर्शन घेणार आहोत. त्यानंतर आपण बघणार आहोत ते म्हणजे माऊलींनी चालवलेली भिंत, विश्रांतवड आणि त्यानंतर सिद्धबेट. ही सर्व ठिकाणं आपण पाहून त्यांची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर अशा या इंद्रायणीच्या घाटावर भाविकांची नेहमी वर्दळ असते. त्यामुळे हा इंद्रायणीचा घाट नेहमीच चैतन्याने आणि उत्साहाने भरलेला दिसतो. जे समोर आपण पाहत आहात ते आहे विश्वशांती केंद्र आणि याच नदीपात्रात पुढे आहे विश्वशांती स्तंभ. या स्तंभावर हिंसेकडून अहिंसेकडे जाणारी प्रतिकात्मक शिल्पे आहेत. यामध्ये सिंह, गरुड, मोर, शांततेचं प्रतीक असणारा कपोत आणि शेवटी शांतिध्वज. सकाळ सकाळच्या आल्हाददायक वातावरणात इथे खूप छान वाटत होतं, म्हणून थोडा वेळ आम्ही तिथेच बसून राहिलो. काही लोक इतरांचे भाव टिपण्यात मग्न होते, तर काही वासुदेव बनले होते. कुणी इंद्रायणीतून अंघोळ करून स्वतःचा आवरत होतं, तर कुणी आपल्याच धुंदीत देवाचं नामस्मरण करत होतं आणि कुणी सकाळी सकाळी आपली दुकानं मांडत होतं. येथे आलेल्या स्त्रिया इंद्रायणी नदीची ओटी भरून तिला दिवा अर्पण करतात. मग मनात आलं, हा अनुभव मीही घेऊन पाहावा. मग भक्तिभावाने नदीला दिवा अर्पण केला. छान वाटत होतं, पण पोटात आता कावळे ओरडायला लागले होते. मग मैत्रिणीने घरून बनवून आणलेल्या पोह्यांवर आम्ही सगळ्यांनी ताव मारला आणि पुढच्या दर्शनक्रमाला लागलो. इंद्रायणीच्या घाटावरच हे भक्त पुंडलिकाचं छोटंसं मंदिर आहे.
मंदिराच्या समोरच नंदी तर आतमध्ये शिवलिंग आहे. पण आत्ता मंदिर बंद होतं म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि पुढे वळालो ते त्रिवेणी भागीरथी कुंडाकडे. या कुंडाचं विशेष महत्त्व असं आहे की इथे तीन नद्यांचा संगम आहे, इंद्रायणी, मणिकर्णिका आणि भागीरथी. येथे अंघोळ केल्याने वैकुंठवासाचे पुण्य लाभते असं म्हणतात. इंद्रायणीची सर्व दृश्ये मनसोक्त मनात साठवून झाल्यानंतर आपण पुढे निघतो ते माऊलींच्या दर्शनासाठी. रस्त्यात आपल्याला बरीचशी दुकानं दिसतात. त्यात फुलं, फुलांचे हार, नारळ, तुळशी माळा, प्रसाद, देवांच्या मूर्त्या अशा अनेक वस्तू मिळतात. आणि मग आपण येऊन पोचतो ते महाद्वारापाशी. महाद्वारापाशीच उभ्या असलेल्या आजोबांकडून आम्ही वारकऱ्याचे टिळे लावून घेतले. हे टिळे म्हणजे मला विशेष आवडतात बरं का. हे महाद्वार उत्तरमुखी असून ते 1750मध्ये काशीराव शिंदे यांनी बांधले होते. महाद्वाराच्या दोन्ही बाजूला दोन द्वारपाल आहेत आणि त्यांचं सुंदर मूर्त्यांमध्ये कोरीवकाम केलेलं आहे. महाद्वारातील पहिलीच पायरी श्री sant Dnyaneshwar maharaj यांचे थोर भक्त श्री गुरु हैबतराव बाबांची आहे. तिच्यावरील पितळी आवरणामुळे ती लगेच उठून दिसते. या पायरीच्या आतमध्येच लहान चांदीची समाधीसुद्धा आहे. प्रथम दर्शनाचा मान हैबत बाबांच्या पायरीचा आहे. मग त्याचं दर्शन घेतल्यावर आपण देऊळवाड्यात प्रवेश करायला जातो तोच नजर पडते ती या द्वारावरील चित्रांवर. पितळी आवरणावर काढलेली ही चित्रे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आयुष्यातील काही घटना दर्शवतात. देऊळवाड्यात पाऊल ठेवताच क्षणी धन्य झालो आता डोळा पाहता अलंकापुरी अशी अवस्था होते. आणि मग आपण दर्शन घेतो ते महाद्वाराच्या आतल्या बाजूस असलेल्या मारुतीरायाचं आणि गरुडाचं. आणि यानंतर आपण वळतो ते हैबत बाबांचं दर्शन घेण्यासाठी. हैबत बाबांचं मंदिर हे महाद्वाराच्या उजव्या बाजूस आहे. या मंदिरात त्यांच्या पादुका आणि त्यांची समाधीसुद्धा आहे. श्री हैबत बाबा हे श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचे थोर भक्त होते. आणि मग त्यांचं दर्शन घेऊन आपण पुढे निघतो. तेवढ्यात आपल्या नजरेस पडतो हैबत बाबांच्या मंदिरासमोरच असलेला शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज पार. येथे श्री संत एकनाथांची पद्मासनात बसलेली पितळी मूर्ती आणि पितळी 12 किलोच्या पादुका आहेत. येथे एकनाथ महाराजांना झालेला दृष्टांताचा अभंग कोरलेला आहे. अजान वृक्षाची मुळी कंठास लागली, येऊन आळंदी स्थळी काढ वेगी, असा ज्ञानेश्वर महाराजांचा आदेश पूर्ण करण्यासाठी संत एकनाथ महाराज येथे आले आणि मग ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीपाशी जाऊन त्यांच्या कंठाशी आलेली अजान वृक्षाची मुळे त्यांनी बाजूला सारली. एकनाथ महाराजांचं दर्शन घेऊन झाल्यावर आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या ओढीने मुख्य दर्शन बारीला लागतो. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर आपल्याला समोर दिसते ती गोजिरी विठ्ठल रखुमाईची मूर्ती आणि त्याच्या पुढ्यात असते श्री ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी. आणि मग त्याच भक्तिभावाने आपण पुढे निघतो ते संत मुक्ताबाईंचं दर्शन घेण्यासाठी. हे मंदिर माऊलींच्या समाधी मंदिराच्या अगदी पाठीशी आहे आणि यात मुक्ताबाईंची तेजस्वी मूर्ती आहे. याच मंदिरासमोर माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याचा प्रसंग साकारलेला आहे. त्यांनी वयाच्या अवघ्या 21व्या वर्षीच संजीवन समाधी घेतली. ज्ञानेश्वर माऊलींनी सरळ सोप्या भाषेतून सामान्य माणसालाही कळेल अशा साहित्याची निर्मिती केली, जसे की ज्ञानेश्वरी, चांगदेव पासष्टी, अमृतानुभव, नित्य हरिपाठ आणि पसायदान. आणि मग त्यांच्या या कार्याला नमन करून आपण पुढे निघतो ते सिद्धेश्वर मंदिराकडे. पण त्याआधी आपल्याला भेटतो हा नंदिकेश्वर. याच नंदिकेश्वराच्या उत्तरेस असलेल्या दोन पायऱ्यांनी ज्ञानेश्वर माऊली समाधीस्थानी गेले होते असं म्हणतात. मग त्याच्यासमोर नतमस्तक होऊन आपण पुढे निघतो ते सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी. सिद्धेश्वर हे स्थान पुरातन शिवपीठ आहे, तसेच ग्रामदैवतही. मग मखरातील गणपतीचे दर्शन घेऊन आपण पुढे जाऊन गाभाऱ्यात प्रवेश करतो आणि मग शिवलिंगाचं दर्शन घेतो. आणि दर्शन घेऊन झाल्यावर आपण बाहेर पडतो ते कळसाचं दर्शन घेण्यासाठी. असं म्हणतात की पालखी सोहळ्याच्या वेळी जेव्हा पालखी प्रस्थान होते तेव्हा या मंदिराचा कळस हलतो. तुका म्हणे देखिला कळस तात्काळ हा नाश अहंकाराचा. मग संपूर्ण अहंकाराचं समर्पण करून आपण पुढे निघतो ते अजानबागेमध्ये. अजानबागेमध्ये सगळे ज्ञानेश्वरी वाचत असलेले तुम्हाला दिसतील आणि समोरच संगमरवरावर ज्ञानेश्वरीतील काही अभंगही कोरलेले आहेत. असं म्हणतात की अजान वृक्षाखाली जे काही आपण वाचतो ते सगळं लक्षात राहतं, म्हणून सगळे इथे ज्ञानेश्वरीचं पठण करतायत. मग अजान वृक्षाला आलिंगन देऊन आणि माथा टेकवून आपण खाली उतरतो. खाली उतरताच विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे, त्यांनाही हात जोडतो आणि पुढे निघतो. आता वेळ असते ती सुवर्ण पिंपळाभोवती प्रदक्षिणा घालण्याची. या पिंपळाबद्दलची आख्यायिका अशी आहे, यासमोर मागितलेल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, म्हणूनच याला कल्पवृक्षही म्हणतात. संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या आई रुक्मिणी यांनी याच पिंपळाभोवती 1.25 लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या. त्यानंतर त्यांना निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई अशी तेजस्वी आणि कीर्तिवंत 4 अपत्य झाली. मग इथे येणारा प्रत्येक भाविकही मनात इच्छा धरून शक्य होईल तेवढ्या प्रदक्षिणा घालतात. आता क्षणभर देवाच्या दारात बसावं म्हणून आपण वळतो विना मंडपाकडे. या विना मंडपाच्या कमानीवरच खूप सुंदर कोरीवकाम केलेली चित्र आपल्याला पाहायला मिळतील आणि हेही काळ्या दगडात केलेलं काम.
एवढ्या वर्षांपूर्वी काही टेक्नॉलॉजी नसताना सुद्धा यांनी इतकं सुंदर चित्र रेखाटलेलं आहे ना की पाहून मंत्रमुग्ध झाल्यासारखं होतं. वीणामंडपाची प्रशस्तता आपल्याला भारावून टाकते आणि त्याच्या मध्यभागी असलेला झुंबरही त्याचं सौंदर्य वाढवत असतो. आणि मग भारावलेल्या मनाने आपण या मंदिराच्या बाहेर पडतो ते पुढील दर्शनक्रम पूर्ण करण्यासाठी आणि मग येऊन पोचतो ते माऊलींनी चालवलेल्या भिंतीपाशी. भिंतीच्या शेजारीच ग्रामदैवत कालभैरवनाथ यांचं मंदिर आहे. मग आपण तेथे दर्शनासाठी आधी येतो. या मंदिरात कालभैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यांच्या नवीन मूर्त्या आहेत, तर त्यांच्या जुन्या मूर्त्या तेथेच बाजूला ठेवलेल्या आहेत. समोरच काशी विश्वेश्वर शिवलिंग आहे आणि त्याच्याच पुढ्यात भागीरथी नदीचं उगमस्थानही आहे.
चारी भावंड इथं दर्शनाला यायचे.
पहिले इथे येऊन
त्यांनी भिंत थांबवली. आकाशमार्गे भिंत आली ना ज्यावेळेस, ते इकडं विश्रांत वड म्हणून आहे, तिथं तपचार्या करत होते चांगदेव महाराज.
ओके.
त्यांनी हे भेटीला बोलवलं होतं.
हं, हं.
मग ते वाघावर बसून आले. म्हटले आपण कशावर जायचं? भिंतीवर बसलेले होते. भिंतीला आज्ञा केली, चल म्हणले आम्हाला घेऊन.
ओके.
निघाली भिंत. ते आकाशमार्गे आले. आल्यावरती नंतर नाथ महाराजांनी इथं थांबवली, भिंत आली वर. म्हटले योगी येतात भेटायला, इथंच थांबा म्हणून त्यांनी थांबवलं इथं. मग त्यांनी 1400 वर्ष तपचार्या करून इथून गंगा प्रगट केली. ते म्हणले एवढे छोटी छोटी मुलं असून एवढे तुम्ही निर्जीव भिंता घेऊन आले आणि मी एवढं वयाने असून मी काहीच करू शकलो नाही.
मग त्याच्यामुळे मग त्यांनी.
मग त्यांनी इथून गंगा प्रगट केली माऊलींच्या आंघोळीसाठी.
मग आपण येऊन पोचतो ते संत ज्ञानेश्वर माऊलींनी चालवलेल्या भिंतीपाशी. येथे योगी चांगदेव आणि त्यांच्या पुढ्यात निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई या चारही भावंडांची शिल्पे आहेत. ही भिंत मातीची होती, पण मग काळ पुढे सरकत गेला तशी ती जीर्ण होत गेली आणि मग तिला चिरबंदी स्वरूप देण्यात आलं. या भिंतीमागची गोष्ट अशी आहे की चांगदेव एक योगी पुरुष होते. जन्मताच त्यांना अनेक सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. 14 विद्या अवगत असून मृत्यूला त्यांनी जिंकले होते. त्यामुळेच त्यांना 1400 वर्ष आयुष्य मिळाले. त्यांनी गुरु केला नाही, पण विद्या व सिद्धी दाखवून अनेक शिष्य केले. ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानाची ख्याती ऐकून योगी चांगदेव यांना माऊलींना भेटण्याची इच्छा झाली. श्री ज्ञानेश्वर महाराज लहान, त्यांना पत्र पाठवावे पण प्रथम चिरंजीव की तीर्थरूप लिहावे या संभ्रमात त्यांनी कोरे पत्र शिष्याकरवी दिले. कोरे पत्र पाहून ज्ञानेश्वर महाराज चकित झाले आणि मुक्ताई म्हणाली, दादा, 1400 वर्षाचा चांगा कोरा कसा? श्री ज्ञानेश्वरांनी चांगदेवांना पत्रातून 65 ओव्यातून गुरुतत्व सांगितले. चांगदेवांना पत्र मिळाले. चांगदेवांच्या मनात सिद्धीचा मोठा अभिमान होता, म्हणून ज्ञानेश्वरांच्या भेटीला आकाशमार्गे वाघावर बसून आणि हातात सर्प धरून ते आपल्या शिष्यांसह आले. यावेळी ज्ञानेश्वर महाराज भावंडांसह एका निर्जीव पडक्या भिंतीवर बसले होते. चांगदेव येताना पाहताच ज्ञानेश्वरांनी भिंतीलाच चालण्याची आज्ञा दिली. भिंत जमीन सोडून आकाशमार्गे चांगाच्या भेटीला आली.
हा चमत्कार चांगदेवांच्या लक्षात आला. सजीव वाघाला आपण वश करू शकतो, पण निर्जीव भिंतीला नाही. चांगदेव वाघावरून खाली उतरले आणि त्यांना माऊलींच्या लौकिक सामर्थ्याची जाणीव झाली. पुढे श्री ज्ञानदेव आणि श्री चांगदेव यांची भेट विश्रांतवड येथे एका वटवृक्षाखाली झाली आणि तिथेच ज्ञानदेवांनी त्यांना उपदेश केला. ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेले भिंत ते विश्रांतवड हे अंतर साधारण 2 किलोमीटरचं आहे. प्रवेशद्वारातून आत आलं की डाव्या बाजूलाच पूर्वी माऊलींच्या नगर प्रदक्षिणेसाठी वापरला जाणारा रथ आहे. इथे त्याची डिटेलमध्ये माहितीसुद्धा दिलेली आहे. रथ शिसम जातीच्या लाकडाचा असून त्याच्यावर कोरीवकाम केलेलं आहे. रथ तयार करण्यासाठी कारागिरांना 1.5 वर्ष लागलं. हा रथ दुमजली असून 26 फूट उंचीचा आहे. ज्ञानेश्वर महाराजांचा पादुका या रथामधून अनेक वर्ष प्रदक्षिणा मार्गाने मिरवणूक पद्धतीने जात असत. काही पायऱ्या चढून आलं की समोरच विश्रांतवड या स्थानाची संपूर्ण माहिती लिहिलेली आहे. मग समोर दिसतो तो डेरेदार वटवृक्ष. याच वडाखाली श्री संत ज्ञानेश्वर माऊली आणि योगी चांगदेव यांची भेट झाली होती आणि इथेच ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांना उपदेश केला. काही काळ त्यांनी येथे विश्रामही केला आणि म्हणूनच या स्थानाला विश्रांतवड असे म्हणतात. आता याच वटवृक्षाखाली महादेवाची पिंड आहे आणि समोरच एक नंदी. मग या दोघांचं दर्शन करून आपण पुढे जातो. या वटवृक्षाच्या समोरच आत्ता आपण जी गोष्ट ऐकली तिचं सुंदर चित्रण केलेलं आहे आणि मग आम्ही हे बघण्यात काही काळ हरवून गेलो. त्याच्या बाजूलाच एक छोटीशी बागही आहे. लहान मुलं इथे सहज रमू शकतात. आणि मग इथे काही काळ विश्रांती करून आपण निघतो ते सिद्धबेटाकडे. सिद्धबेटाच्या आतमध्ये प्रवेश केल्यावर काही अंतर चालून गेलात की आपल्याला एक मंदिर दिसेल. येथेच माऊलींच्या आई-वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं होतं. मंदिराच्या आजूबाजूला पाणी असल्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही, त्यामुळे मध्ये असलेल्या सुंदर विठ्ठलाच्या मूर्तीचं आपण बाहेरूनच दर्शन घेऊया. आणि मग थोडा वेळ आम्ही इथेच विश्राम केला. त्यानंतर थोडं अंतर चालून गेलं की आपण पुढे जातो ते माऊलींच्या निवासस्थानी. तर आत्ता आपण आहोत सिद्धबेटात. विठ्ठलपंत कुलकर्णी यांना जेव्हा वाळीत टाकलं होतं तेव्हा ते इथेच येऊन राहिले होते. त्यामुळे संत ज्ञानोबा, निवृत्ती, सोपान, मुक्ताबाई या सगळ्यांचं बालपण इथेच गेलं, याच झोपडीमध्ये. इथे आता विठ्ठल रखुमाई, ज्ञानदेव आणि दत्त यांच्या सुंदर आणि रेखीव मूर्ती आहेत. त्यांच्याकडे पाहून खरंच प्रसन्न वाटतं. मूर्त्यांच्या समोरच निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई या सगळ्यांच्या पादुकाही ठेवलेल्या आहेत. तसंच एका बाजूला महादेवाची पिंडही आहे. आपण तिथे जाऊन नमस्कार करतो आणि मग या कुटीच्या बाहेर पडतो.
आणि आपण ज्या कथा ऐकल्यात ना, पाठीवर मांडे भाजण्याचा आणि मुक्ताबाईंनी ताटीचे अभंग गाण्याचे, त्या सगळ्या गोष्टी इथेच घडलेल्या आहेत. आणि बरोबर या झोपडीच्या मागे आहे ती अजान बाग, अजान वृक्षाची बाग. चला आपण आता तीही पाहूया. तर आत्ता आपण आहोत अजान बागेमध्ये. इथे सगळे अजान वृक्ष आहेत. असं म्हणतात महाराष्ट्रात की हे वृक्ष मनापासून लावलं, भक्तिभावाने लावलं तरच हे जगतं. याला बियाही येत नाही. याचा मोहर तर खूप कधीतरीच बघायला मिळतो आणि हे वृक्ष जगणंही तितकंच अवघड असतं. इथे सगळी अजान वृक्ष आहेत. यांच्या खाली जेही आपण वाचतो ते लक्षात राहतं असं म्हणतात. म्हणून इथे बरेच लोक जेही त्यांना वाचायचं असतं ते आनंदाने इथे वाचत असतात.
रामकृष्णारी. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धाचा सिद्धभेटी मेळा, तो सुख सोहळा स्वर्गीय नाही. विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव, स्वर्गीय विनी देव करिता ती, नामामने देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावा या कल्पवरी. तर हे सिद्धभेट एरिया, सिद्धभेट म्हणजे 84 सिद्ध ह्या ठिकाणी अवतरित झालेले आहेत आणि बरेचसे जे देव आहेत या ठिकाणी येऊन साधना करतात. ही पूर्ण परिसर म्हणजे साधनाभूमी आहे. या ठिकाणी बरेच लोक पारायण वगैरे करतात, ज्ञानेश्वरीचं अध्ययन करतात, ज्ञानेश्वरी पाठांतर करतात. या ठिकाणी जर ज्ञानेश्वरी पाठांतर केली म्हणजे लवकर सिद्ध प्राप्त होती, सिद्धी प्राप्त होती. आपण म्हणतो 84 सिद्धी, तर या ठिकाणी सिद्धभेट आहे. आणि स्वतः नामदेव महाराज पांडुरंगांना विनंती करतात की आपल्याला त्या ठिकाणी विश्रांतीचं ठिकाण म्हणजे आळंदी आहे, म्हणून आपण नामामने देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी. कल्पवरी म्हणजे असं 1 वर्ष 2 वर्ष नाही, 84 4 युग झाल्यानंतर एक कल्प होतो. असे किती कल्प तुम्ही विश्रांती ठिकाण घेण्यासाठी आळंदीला चला, असं स्वतः नामदेव महाराज पांडुरंगाला विनंती करतात. रामकृष्ण हरी.
विठ्ठल पंत भागे थोर, पोटी आले रत्न चार. विठ्ठल पंत भागे थोर, पोटी आले रत्न चार. संसाराचा झाला सार, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंत भागे थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंत भागे थोर, पोटी आले रत्न चार. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
देव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आळंदी दर्शनाचा हा सोहळा पार पडल्यावर मनात खूप आनंद होता. जर तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईबही करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय हरी माऊली.